सगळ्यांच्या स्वयंपाकघरातला किंग अर्थातच बटाटा. काही भाजी नाही दिसली ते सरळ बटाट्याच्या काचऱ्या केल्या तरी सुद्धा आपलं पोट भरलं जातं आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना तो बटाटा अगदी आवडतो, कारण तो खूप टेस्टी लागतो. पण हाच बटाटा तुम्हाला माहिती आहे का, चेहऱ्याला लावला तर तुमचा चेहरा हा सुद्धा एकदम फ्लॉलेस होणार आहे. नसेल माहिती तर त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. मस्त टिप्स मी तुम्हाला देते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बटाटा हा स्वयंपाकघरातील एक असा पदार्थ आहे जो नैसर्गिकरित्या तुमची natural skin ही ब्राईटन अप करण्यासाठी, उजळण्यासाठी खूप कारणीभूत ठरतो. चेहऱ्यावरचं पिगमेंटेशन, काळे डाग, Tanning हे कमी करण्याची ताकद ही बटाट्यामध्ये असते. कशी? पहिलं म्हणजे बटाटा पिगमेंटेशनवर का काम करतो याचं सुद्धा तुम्हाला उत्तर देते. पहिला पॉईंट तो म्हणजे नॅचरल ब्लिचिंग एजंट. बटाट्यामध्ये कॅटेकोलेज नावाचं एन्झाईम असतं जे त्वचेचा रंग उजळण्यास आणि डाग जे आहेत चेहऱ्यावरचे ते फिकट करण्यासाठी कारणीभूत ठरतो. नंतर म्हणजे व्हिटॅमिन सी. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं जे कलोजन वाढवतं आणि त्वचेला तरुण ठेवतं, यंग तुमची त्वचा दिसायला लागते. नंतर म्हणजे पोटॅशियम आणि सल्फर. हे घटक त्वचेतली घाण जी आहे ती साफ करून काळेपणा कमी करण्यासाठी खूप मदत करत असतात. त्यामुळे हे सगळे पदार्थ बटाट्यामध्ये असल्यामुळे बटाटा हा आपल्या चेहऱ्याला ब्राईटन अप करतो. आता हाच बटाटा नेमका वापरायचा कसा, त्याच्या तीन टिप्स मी तुम्हाला देते. बटाटा किसून त्याचा रस तुम्ही काढा. कॉटन बॉलच्या मदतीनं हा रस फक्त पिगमेंटेशन असलेल्या भागावरती किंवा पूर्ण चेहऱ्यावरती लावा. पंधरा ते वीस मिनिटं सुकू द्या आणि नंतर थंड पाण्यानं चेहरा तुम्हाला धुवून टाकायचा आहे. दररोज वापरला तर पंधरा दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यावरचे जे नव्यानं आलेले जे काही पिगमेंटेशन आहे ते पिगमेंटेशन लाईटन अप होईल, काही कमी असलेलं पिगमेंटेशन पूर्णतः जाईल. नंबर टू, बटाटा आणि लिंबाचा रस. दोन चमचे बटाट्याच्या रसामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस मिसळा. लिंबामध्ये नैसर्गिक सायट्रिक ॲसिड असतं जे बटाट्यासोबत मिसळून डबल ब्लिचिंगचं काम करतं. जर तुमची त्वचा संवेदनशील असेल तर लिंबाचा वापर तुम्हाला करायचा नाहीये. सेन्सिटिव्ह स्किनवाल्यांनी लिंबू अजिबात वापरू नका, बटाट्याचा रस तुम्ही लावू शकता. बटाट्याची स्लाइस झटपट उपाय एक आहे. जर तुमच्या डोळ्याखाली अंडर आईज जर तुमचे खूप डार्क झाले असतील, पिगमेंटेशन असेल तर बटाट्याची एक पातळ फोड कापून त्यावर थोडंसं पाणी किंवा मध घ्या. ती फोड तुमच्या चेहऱ्यावरचे जिथे जिथे डाग आहे तिथे तिथे तुम्हाला पाच ते दहा मिनिटं सर्क्युलर मोशनमध्ये फिरवायचं आहे. बघा ते सगळे गायब होणार आहेत. ओव्हरनाईट जर ते डोळ्याखाली ठेवले तर ते पॅचेसमुळे तुमच्या अंडर आय पिगमेंटेशन असेल, तुमचे dark circles असतील ते सुद्धा उडून जाणार आहेत. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही करू शकता. ह्या बटाटा वापरताना घ्यायची काय काळजी आहे ती सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. Number one, patch test. कोणताही घरगुतीउपाय करण्यापूर्वी कानाच्या मागे थोडासा तो रस लावून पहा. जर जळजळ झाली तर तो रस लावू नका, नाही झाली तरच तो चेहऱ्याला लावा. नंतर म्हणजे सनस्क्रीन वापरायला विसरू नका. पिगमेंटेशन कमी करण्यासाठी तुम्ही कोणतेही उपाय केले तरी सुद्धा दिवसा बाहेर जाताना सनस्क्रीन लावणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा डाग पडून पुन्हा Tanning होऊ शकते, पुन्हा चेहऱ्यावरती काळे डाग येऊ शकतात. Last but not the least, ताजेपणा. नेहमी ताज्या बटाट्याचा रस वापरा, काढून ठेवलेला जुना रस अजिबात वापरू नका. चेहऱ्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचे असे एक्सपेरिमेंट करायला जाऊ नका. जर हेही करून तुमचे काळे डाग जात नसतील तर अर्थातच डर्मॅटॉलॉजिस्टकडे जा, त्यांचा सल्ला घ्या, कारण बरेचदा चेहरा किंवा चेहऱ्याची त्वचा हा खूप एक्सपोज होणारा शरीराचा अवयव आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊ नका, कारण तो चेहरा तुमची पर्सनॅलिटी दाखवत असते. पण हे जे काही घरगुतीउपाय आहेत त्याला अगदी पूर्वीपासून एक शास्त्रीय आधारसुद्धा आहे, तो मी तुम्हाला सांगितला, तो नक्की वापरा. तुम्हाला कसा ह्याचा परिणाम होतो हे मला सांगा आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.